त्याच्या शेतावर मेळावे आयोजित करून आपण शेतकऱ्यांना त्यांनी कसं मिळवलं, तर तो जर मिळवू शकतो तर तुम्ही का मिळवू शकत नाही, याकरता त्यांना प्रशिक्षण देऊन त्यातलं मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. आणि यात संचालकांनी आणि आपल्या कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांचं उत्पन्न जर वाढलं तर नक्कीच शेतकरी करोडोपती झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपलं स्वप्न पूर्ण होईल. मी या संदर्भामध्ये जसं आपण या ठिकाणी येता तसा 15 वर्षापासून मी, माझी पत्नी, आम्ही साधारणतः या सेमिनारचं अटेंड करतो आणि आमच्याकडे जो काम करतो तोही पण अटेंड करतो. मला मागच्या वर्षी 88 टन ऊस एकरी झाला आणि तो व्हायचं मुख्य कारण काय आहे त्याच्यावर मी काही कापसेंसारखा एक्सपर्ट नाही आहे, पण काही गोष्टी मी आपल्या सगळ्यांना माझ्या अनुभवातून सांगतो. पहिली गोष्ट, आपल्या इथे जी पाचट आहे ती आपण बिलकुल जाळता कामा नये. ती पाचट जी आहे ती मुरवून त्याचं खात तयार करणं अतिशय आवश्यक आहे. आपल्या जमिनीचं परीक्षण करून आपल्या जमिनीमध्ये कोणती द्रव्य आहेत, खनिज द्रव्य आहेत, NPKचं पर्सेंटेज किती आहे, काय कमी आहे, ऑर्गॅनिक कार्बन किती आहे, या सगळ्याचा अभ्यास करून पहिले त्याचं टेस्टिंग करून घ्या. आपल्या इथे आनंदराव राऊत आपले संचालक बसले आहेत, त्यांच्या अनुभवातून आपल्या सगळ्यांना शिकायला मिळालं की त्यांच्याकडे एकरी 104 टन ऊस झाला. याचं कारण त्यांचं ऑर्गॅनिक कार्बन जे होतं ते 0.85% होतं आणि मी जेव्हा माझ्याकडे आमची जमीन तपासली तेव्हा माझ्याकडे 0.30 होतं आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आपल्याकडच्या शेतीतलं ऑर्गॅनिक कार्बन जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत काही आपण हा रेकॉर्ड काही गाठू शकत नाही. आणि म्हणून मी मोठ्या प्रमाणावर कंपोस्ट खत आणि नागपुरातूनही शेणखत होतं ते विकत घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कारखान्यात आपण भूसुरक्षा नावाचं खत तयार करतो, ते <clears throat> त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये फरीदाबादमध्ये इंडियन ऑइलच्या लॅबॉरेटरीमध्ये मी गेलो होतो, त्यांनी एक कल्चर तयार केलं आणि ते कल्चर ॲड केल्यानंतर आपण जेव्हा आपले रिपोर्ट घेतले तर भूसुरक्षाची क्षमता आणि त्याची NPK value अजून जास्त वाढली. आणि म्हणून आता आपण 3 ठिकाणी म्हणजे यवतमाळमध्ये, नंतर पूर्ती कारखाना बेल्याला आणि यवतमाळला, तिन्ही ठिकाणी आपण जवळपास 50 ते 60 हजार टन भूसुरक्षा खत हे इंडियन ऑइलचं कल्चर वापरून तयार करणार आहे आणि ते कमीत कमी पैशापर्यंत शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या इथे तुम्ही बघितलं असेल एक बायोचार म्हणजे बांबूपासून, तणसापासून, पराट्या तुराट्यापासून, ज्वारीच्या फणापासून जे वेस्ट आहे, इथे एक स्टॉल आहे, त्याचं एक मशीन आहे आणि त्यांनी बायोचार म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याकरता ती मशीन वापरण्याकरता तिथे अनेक शेतकऱ्यांनी निर्णय राज्यात ती विकत नेलेली आहे. तर आपण फॉर्मर प्रोड्यूस कंपन्या केल्या आणि आपण जर त्या प्रकारे ऑर्गॅनिक कार्बन तयार केलं तर तो एक चांगला उपाय आहे. मधल्या काळामध्ये मी आपला एक्सपोर्ट इम्पोर्टचं काम रशियातही आहे, तिथे कळलं की ही जी बाटली दाखव, ही आपली ऑर्गॅनिक रशियावाले, हे एक स्लॅब नावाचं स्लॅब म्हणून औषध आहे. हे काय आहे की रशियामध्ये एक तलाव होता आणि त्या तलावामधलं जे गाळ होता त्याच्यातून हे ऑर्गॅनिक कार्बन तयार झालं आणि ते जर आपण वापरलं तर त्याच्यामुळे मोठा फायदा होतो असं सांगितल्यावर आपण त्याचा प्रयोग केला. आज माझ्याकडे परवा मी गेलो होतो गावाला, केमिकल फर्टिलायझर यूज न करता माझ्याकडे तुरीचं जे शेत आहे, 5 ते 6 एकर तूर आहे आणि ऑर्गॅनिक आहे, ती 6 फूट उंच आहे आणि अतिशय उत्तम पीक येईल असं दिसतं आहे. आणि आमच्या इकडे 88 टन झालं याचं कारण आता मी यावर्षी हे पण वापरलेलं आहे. आता वापरण्यामध्ये पहिले आपण एकरी 4 पोते युरिया आणि 4 पोते मिश्रखत वापरत होतो, पण यावेळी आपण ठरवलं की टेक्नॉलॉजीचा वापर करायचा. आपल्या इकडे वर्माजींनी द्रोण विकत घेतले आणि यावेळी आपण 2 बॉटल युरियाच्या इफको किंवा RCFच्या आणि 2 बॉटल मिश्रखतच्या DAPच्या हा आपण द्रोणनी स्प्रेइंग केला. याचा फायदा असा आहे की एका एकरामध्ये आपल्याला 10 ते 12 हजार रुपयाचं खत लागतं आणि जिथे आपण जर नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खत बॉटलमधलं वापरलं तर 2 आणि 2 4 बॉटलमध्ये म्हणजे 1,500-2 हजार रुपयामध्ये आपलं काम होतं. आपण जेव्हा खत फेकतो त्यावेळी 25% पिकाला जातं आणि 75% नुकसान होतं आणि आपलं जास्तीचं हे खत वापरल्यामुळे जमीन दगडासारखी होते आणि जमिनीचं नुकसान होतं.
आणि म्हणून यावेळी नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खताचाही वापर चांगला झाला. 4-5 हजार एकर ऊसामध्ये वापरला गेला आणि माझ्याकडे त्याचा खूप सुंदर परिणाम आला. त्यामुळे याच्यामध्ये आपण पैशाची पण बचत करतो. दुसरं, आपण हे जसं ऑर्गॅनिक कार्बन जे आहे हेही पण त्याच्याबरोबर, आणि आपण जे ॲमिनो ॲसिड तयार केला प्लांट बूस्टर ते वापर करतो, ते तिरुपतीतून आपण केसर विकत आणून बनवतो. या दोघांच्याही कॉम्बिनेशनचे खूप चांगले परिणाम मला मिळाले माझ्या शेतीमध्ये. एकीकडे एकरी खर्च कमी करणं आणि उत्पादन वाढवणं, आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथे याचा अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि आपण ज्या शेतकऱ्यांनी यशस्वीपणे 85 टन 100 टन उत्पन्न काढलं त्या शेतकऱ्याच्या फॉर्मला व्हिजिट देऊन त्याच्याकडनं समजावून घेतलं पाहिजे की जे त्यांनी केलं ते आपल्याला कसं करता येईल. आणि म्हणून या दृष्टीने आपलं एकरी उत्पादन वाढवणं आणि उत्पादन खर्च कमी करणं याचा संबंध काल एक अजून इथे कंपनीवाले आले आहेत, माझ्याकडे आले होते, ते म्हणतात खत वापरायची गरजच नाही, आपण स्प्रेमधूनच ते खत वापरू आणि त्यातून सगळी पोषक द्रव्य जी आहे ती मिळतील. अशाही प्रकारचं तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. आपण जर आपला ट्रॅक्टर डिझेलवरचा वापरत असू, त्याऐवजी इथे इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर आहे, तो जर आपण वापरला तर आपल्याला 3 लाख रुपयाचं वर्षाला डिझेल लागतं, पण आपण इलेक्ट्रिकचा वापरला तर केवळ 10 ते 15 हजार रुपयाची वीज लागते. त्यामुळे एकीकडे नॅनो युरिया वापरणं, नॅनो मिश्रखत वापरणं, ड्रोनचा वापर करणं, याकरता विविध प्रकारचे, आता माझ्याकडे इलेक्ट्रॉनिक बैलाची जोडी आहे, ते निंदनही करते, गवतही काढते. माझी विनंती आहे की माझ्याकडे जेव्हा त्याचा प्रयोग असेल तेव्हा सगळे शेतकरी येऊन त्यांनी बघितलं आणि तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही त्याचा आपल्याकडे उपयोग करू शकता. माझी एक विनंती आहे की 15-15, 20-20 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन फार्मर प्रोड्यूस कंपनी काढली आणि त्या कंपनीमध्ये आपण ॲग्रिकल्चर इक्विपमेंट घेतले, हार्वेस्टर घेतला, बाकी सगळे घेतले आणि आपण एकमेकाला ते देत गेलो तर त्यामुळे आपल्या इक्विपमेंटचं कर्जही फिटेल आणि याच्यावर मोठी सबसिडी आहे आणि मेकॅनाइज ॲग्रिकल्चर झाल्यामुळे आपला खर्चही पण वाचेल. त्यामुळे पाण्याच्या बाबतीतही कापसे साहेबांनी मार्गदर्शन केलं की ड्रीपचा वापर करून कसा उत्पन्न वाढतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ऊसाची उत्तम जात निवडणं, खताचा प्रयोग नॅनो युरिया, नॅनो मिश्र खताचा करणं, कंपोस्ट खत जास्तीत जास्त तयार करणं, त्या शेणखताचा वापर करणं आणि त्याचबरोबर आपलं भूसुरक्षा किंवा ॲमिनो ॲसिड आहे किंवा आता हे ऑर्गॅनिक कार्बन करता आलेलं लिक्विड आहे हे आपण स्प्रेमध्ये वापरलं तर आपण 80 टनाच्या वरती एकरी उत्पन्न घेऊ शकतो.
तुम्हाला माहिती आहे की आपल्याला चांगला भाव मिळाला पाहिजे. मी इथेनॉल या देशामध्ये सुरू करण्यामध्ये सुरुवातीला बरेच परिश्रम केले, पण लोकांना कन्व्हिन्स करण्यात वेळ लागला. पण आज पूर्ण शेतकरी इथेनॉलमुळे आज वाचले आणि त्यांना त्यांच्या ऊसाचे पैसे मिळाले. आता आपण मक्यापासून इथेनॉल बनवायला सुरुवात केली, ब्रोकन राईसपासून सुरुवात केली. आपण इथे उमरेड ॲग्रोला आपला जो कारखाना आहे तिथे आपण 750 कोटी रुपयाची गुंतवणूक केली आहे आणि तिथे ब्रोकन राईसपासून आणि मक्यापासून आपण इथेनॉल तयार करतो आहे. आता हे जे इथेनॉल आहे याच्यामध्ये सगळ्यात मोठा फायदा शेतकऱ्यांना झाला की मागच्या वर्षी MSP 1800 रुपये होती, पण मक्याचा भाव फक्त 1200 रुपये होता. पण मक्याचा भाव आपण इथेनॉल मक्यापासून परवानगी दिल्यामुळे आज मक्याचा भाव 2400 रुपये क्विंटल आज मार्केटमध्ये आहे आणि एका एकरामध्ये साधारण 30 ते 40 क्विंटल हा मका होतो आणि 40 धरलं तर 1 लाख रुपयाचा मका 3 महिने म्हणजे एका 100 ते 110 दिवसात होतो. आणि शिवाय जो धांडा आहे त्यात आपण आता विदर्भात डेअरीचं उत्पादन, मदर डेअरी आणली, प्रोसेसिंग प्लांट टाकला, आता सोसायट्या टाकल्या, मदर डेअरी सगळ्यासाठी दूध घेणार आहे, 550 कोटी रुपयाचा प्लॅन टाकला आणि 50 लाख लिटर दूध पर डे घेण्याचा आपण प्लॅन बनवला. म्हणजे ह्या मक्याचा जो चारा आहे तोही पण फार्मर प्रोड्यूस कंपन्या काढून हा हिरवा चारा कट करून आपण जर सायलोजमध्ये स्टोअर केला तर वर्षभर आपल्या जनावरांना हिरवा चारा मिळणार आहे. माझ्याकडे आता 8 गायी आहे, 10 गायी आहे, पण माझ्याकडे गायच गाभण नव्हती राहत. आता मदर डेअरीतर्फे आपण योजना तयार केली आहे की आपल्या गायीमध्ये माझ्याकडे डॉक्टर आले, 6 गायी आता गाभण आहे आणि 3 गायीला त्यांनी कॉलर लावली. कॉलरमध्ये जशी गाय गरम झाली त्यांना अलाराम गेला आणि आता त्याही गायी गाभण राहिल्या, म्हणजे 10च्या 10 गायी माझ्या गाभण झाल्या. आणि त्या जेव्हा दूध देतील त्यातून मला नक्की 125 ते 150 लिटर दूध जर मिळालं तर मी उसाचा चारा असेल, काही काही मक्याचा चारा असेल, तुरी मी माझ्याकडे स्वतः डाळ तयार करतो, ती चुनी मला घरची मिळते आणि एकंदरीत दुधाचं उत्पन्न ॲडिशनल मिळू शकतं. त्यामुळे काही ठिकाणी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर जिल्ह्यात मालगुजारी तलाव आहे, तिथे आपण झिंग्याचं उत्पादन याच्यावर इथे सेमिनार सुरू आहे, ते आपण एक्सपोर्ट करणार आहे. आणि आता मोठ्या प्रमाणावर जगात आपल्या मालाला किंमत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपला कृषी माल निर्यात कसा करता येईल, आपल्याला जास्तीत जास्त किंमत कशी मिळेल, या दृष्टीने शेतकऱ्याला टेक्नॉलॉजी शिकवणं, त्याचं प्रशिक्षण करणं आणि त्यांनी आपल्या शेतात हा प्रयोग केल्यानंतर यशस्वी होणं, याकरता हे ॲग्रोव्हिजन आहे. हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही आहे. काही इथं या बाबा दिवसभर एंटरटेनमेंट आहे, काही फुकटात पिशव्या मिळून झाल्या लाईनमध्ये घ्या, त्याच्याकरता हा कार्यक्रम नाही आहे. हा कार्यक्रम इथलं तंत्रज्ञान, ज्ञान, टेक्नॉलॉजी आपण आत्मसात करून आपल्याकडे त्याचा प्रयोग करून आपला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या समृद्ध संपन्न झाला पाहिजे, त्या प्रयत्नांकरता हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना या 4 दिवसाच्या माध्यमातून आज 16वं वर्ष आहे, ही सगळी माहिती आपल्याला मिळते आहे. पण मला असं वाटतं की आपण अजून जास्त प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. जर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 100 टनाच्या वरती ऊस पिकवणाऱ्यांची संख्या हे 3-4 हजार शेतकरी असतील, आपल्याकडे ही संख्या 10-15 आहे. मग आपल्याला विदर्भाचा विकास करायचा असेल तर एकरी उत्पादन वाढवावं लागेल. आणि म्हणून लावला ऊस आणि झोपले घरी असं नाही होत. आपल्याला कंपोस्ट खत तयार करावं लागेल, शेणखत तयार करावं लागेल, आपण भूसुरक्षा वापरावं लागेल, ॲमिनो ॲसिड वापरावं लागेल, किंवा जे कोणते तुम्हाला यशस्वी प्रयोग वाटतात ते सगळे करून खर्च, उत्पादन खर्च कमी करणं एकरी आणि उत्पादन वाढवणं याचं यशस्वी तंत्रज्ञान तुम्ही जर आत्मसात केलं तर नक्की आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपण ॲग्रोव्हिजनची बिल्डिंग रेडिसन हॉटेलच्या समोर मोठी बांधतो आहे. तिथे 100-150 शेतकऱ्यांचं एअर कंडिशन हॉलमध्ये प्रशिक्षणाची व्यवस्था आहे. आपण सोयाबीन, कापूस, संत्रा, धान या फलशेती, फुलांची शेती, ग्रीन पॉवर सगळ्यावर काम करतो आहे. आता आपल्या इथे एक आपल्या मानसच्या स्टॉलवर आपली एक होंडा अकॉर्ड म्हणून एक SUV होती, ती आपण 100% इथेनॉलवर एक किट आणली, युरोपियन कंट्रीमधून ते आले इथे, आणि ती इथेनॉलवर कन्वर्ट केली आणि आता ती चालू आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आता पेट्रोलचा भाव आहे 120 रुपये लिटर आणि पेट्रोल इथेनॉलची गाडी आहे त्याचा इथेनॉलचा भाव आहे 65 रुपये लिटर. म्हणजे आपण जर गाडी पेट्रोलची इथेनॉलवर चालवली तर अर्धा खर्च शेतकऱ्याचा कमी होणार. आता आपण मोटरसायकल इथेनॉलवरच्या आणल्या, इंडियन ऑइल 400 पंप इथेनॉलचे उघडणार आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या मालाला मार्केट पण मिळालं पाहिजे आणि इम्पोर्ट कमी होऊन हा सगळा पैसा शेतकऱ्याच्या घरात गेला पाहिजे आणि हा शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे. याकरता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या प्रयत्नांनी अनेक प्रयत्न करतो आहे आणि या सगळ्या प्रयत्नामधून आपल्या सगळ्यांचं हित झालं पाहिजे. माझंही पण हित झालं.
मी काय आता व्यवसाय बिझनेसमॅन पण शेतकऱ्यामध्येच काम करतो आणि एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये आता माझी मुलं काम करतात. आता त्यांनी ऑस्ट्रेलियामध्ये मिल्क पावडरची फॅक्टरी 31% स्टेक घेतली आणि 200 कंटेनर मिल्क पावडर सगळी अबुधाबी, दुबई, इराण, इजिप्तमध्ये विकतो. मी त्याला म्हटलं आपल्या देशातली मिल्क पावडर का नाही विकल्या जात? कारण आपला उत्पादन खर्च जास्त आहे आणि आपला रेट जास्त आहे. त्यामुळे जगामध्ये कॉम्पिटेटिव्ह बनून आपल्या शेतकऱ्याला विविध प्रकारचं नॉलेज, टेक्नॉलॉजी शिकवून एकरी उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवून आपल्याला विदर्भातल्या शेतकऱ्याला समृद्ध संपन्न कसं करता येईल याकरता हा प्रयत्न आहे. स्मार्ट विलेज नाही, स्मार्ट सिटी नाही, तर आपण बेल्याला आता स्मार्ट विलेज तयार करतो आहे की शेतकऱ्याला उत्तम बंगल्यासारखं घर मिळालं पाहिजे. पण या सगळ्या प्रयत्नामध्ये संबंध जास्त उत्पादन घेणं, उत्पादन खर्च कमी करणं आणि प्रॉफिट वाढवणं यातून शेतकरी समृद्ध आणि संपन्न होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपण अनेक टेक्नॉलॉजी योजनांचं इथे प्रेझेंटेशन आहे. माझी आपल्याला विनंती आहे की प्रत्येक स्टॉलवर जा, त्यांचं तंत्रज्ञान काय आहे, फॉर्म्युलेशन काय आहे, नीट समजून घ्या, त्याचा अभ्यास करा, जे समजणार नाही ते विचारून घ्या आणि त्याचा प्रयोग आपल्या शेतीमध्ये आपण सगळ्यांनी जर केला तर येणाऱ्या काळामध्ये हे चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून आज ऊसाच्या याला आपण जे सगळे शेतकरी आलेले आहात तेव्हा एक आपण सगळ्यांनी गोष्ट संचालकांनी, कर्मचाऱ्यांनी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जर मनावर घेतली की आपण आपलंही उत्पादन वाढवू आणि सगळ्यांनी मिळून एकमेकाला आपण हे जे नॉलेज आहे, ज्ञान आहे, शेअर करू, तर यातून आपण नक्की एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. याप्रमाणे आपल्या सगळ्यांचं भविष्य आणि जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. आज आपण 16व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. याचे उत्तम परिणाम आता विदर्भात ठिकठिकाणी मिळायला सुरुवात पण झालेली आहे. पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण जे स्वप्न बघतो आहे ते निश्चित.